नमस्कार. हे एक बक्षीस आलेलं आहे आपल्याला आणि ते नाही का आपण अं, फोडणार आहे. त्या त्यामध्ये काय आहे पाहणार आहे आपण. तर चला लगेच फोडतो. हे बघा काय. ओके, चला, हा आलेला आहे बर्ड फिडर. आणि ही कोणची स्पर्धा होती? निसर्ग दर्पण या साप्ताहिकाची नाही का ही स्पर्धा होती. प्रश्नमंजुषा होती, त्यामध्ये प्रश्नांची उत्तरं दिले होते आणि त्यांनी हे बक्षीस पाठवलेलं आहे. आणि यामध्ये काय आहे आपण हे पण बघू. हे बघा कागद दिसतोय, त्यांनी अभिनंदन केलेलं आहे. आणि प्रश्नमंजुषा ही एकोणावीस होती. आणि हे बक्षीस कोणातर्फे देण्यात आलेलं आहे तर राजेश मेश्राम यांच्यातर्फे देण्यात आलेला आहे असा उल्लेख केलेला आहे. तर हे बघा, आपण या अगोदर पण बर्ड फीडर भरून ठेवत होतो आणि हा स्पेशल दाण्याचा बर्ड फीडर आहे. धन्यवाद.